अरे रे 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 काय या बाबा बा. कणकवलीला गौरेडा आलाय स्टेशनवरती आणि बिबट्या सुद्धा. जनरल डब्याची हालत एवढी बेकार आहे की काय सांगू नाही शकत. महाराष्ट्र मंडळी, मी सुशांत तांबे पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती आहे आणि आपली ट्रेन आता थोड्याच वेळात लागेल, तर चला जाऊया मँगलोर एक्सप्रेस पकडायला. मित्रांनो, पावणे नऊ झालेत आणि पावणे दहाची ट्रेन आहे आपल्याला. लाईन बघू शकता, भयानक लाईन आहे. खाली बसायला भेटलं तरी चालेल. तर मित्रांनो, फायनली ट्रेन आलेली आहे आणि घुसूया आतमध्ये. लाईन भरपूर आहे, बघू घुसायला भेटतं का.
रेकॉर्डिंग चालू झाली आहे, रेकॉर्डिंग चालू झाली आहे. अजून गाडी आहे. बघा हाल बघा, हे कोकण रेल्वेचे हाल असे.
फायनली गाडी निघाली आहे. मित्रांनो, ठाणा स्टेशनवरची तुम्ही गर्दी बघू शकता, तुफान गर्दी आहे ठाणा स्टेशनला पण. जनरल डब्बा पूर्ण पॅक असतो. दोन जनरल डब्बे आहेत, एक पुढे आणि एक पाठी, एक ठाण्याला उघडतो आणि एक सी एस टीला उघडतो, असे दोन जनरल डब्बे आहेत. मित्रांनो, देऊया आता खाली बसून झोपून, कारण आता पुढे अजून गर्दी वाढेल. आता जिथे आपण उभे आहोत तिथेच खाली बसून झोपूया. बघूया जागा आल्यावरती व्हिडिओ बनवूया. मित्रांनो, सव्वा चार झालेत आणि रत्नागिरी स्टेशनला ट्रेन पोहोचली आहे. थोडीशी लेट झाली. रत्नागिरी स्टेशनला आपल्याला जाग आली आणि तुम्ही रात्रीचं दृश्य पाहू शकता रत्नागिरी स्टेशनवरचं. खूपच शांतता आहे रत्नागिरी स्टेशनवरती. रत्नागिरी स्टेशनला पण बरीच पब्लिक उतरली आणि ट्रेनचा डिपार्चर झाला आहे रत्नागिरीवरनं. आपल्या लोकोमोटिव्हच्या पाठचाच डब्बा आहे, त्यामुळे डायरेक्ट हॉर्न आपल्याला ऐकायला येतो. त्या साईडच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही शांतता बघू शकता आणि या साईडच्या प्लॅटफॉर्मवरती खूप पब्लिक उतरली आहे, पण मी दाखवू नाही शकत तुम्हाला. आणि आता निघाली गाडी, आता सरळ थांबेल कणकवलीला. सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कणकवलीला उतरलो आहे फायनली आणि धुकं बघू शकता तुम्ही स्टेशनवरती. संपूर्ण ट्रेन खाली झाली आहे कणकवलीला, मँगलोर एक्सप्रेस. तर चला चालत चालत बाहेर जाऊया, थोडंसं स्टेशन एक्सप्लोअर करूया आपण.
अरे बाबा, हे काय फुल शॉर्टकट, सगळी पब्लिक इथूनच उतरते धनाधन. मित्रांनो, जस्ट उतरलो कणकवली रेल्वे स्टेशनला. हालत पूर्ण बेकार झाली आहे. आता आपल्याला घ्यायला येतोय अभिषेक आणि डायरेक्ट जाऊया आपण, थोडासा बाईकचा शूट घेऊया आणि डायरेक्ट गावात जाऊया. चला मित्रांनो, थोडंसं तुम्हाला कणकवली रेल्वे स्टेशनचा बाहेरचा परिसर दाखवतो. खूपच सुंदर आणि स्वच्छ असं स्टेशनच्या बाहेरचा परिसर आहे आणि तुम्ही खाली बघू शकता, रिनोव्हेशन केलं आहे स्टेशनचं, सुंदर केलं आहे स्टेशन एकदम. समोरच श्री मधु दंडवते यांची, जे कोकण रेल्वेचे उद्धारक आहेत, त्यांची आपण समोर प्रतिमा पाहू शकता, मधु दंड दंडवते सरांची. आणि बाजूला बाबासाहेब आहेत. आणि बघा तुम्ही, स्टेशन खूपच नीट अँड क्लीन स्टेशन आहे आणि खूप मोठं स्टेशन आहे कणकवलीचं. मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं पेंटिंग आहे आणि बाहेर ऑटोवाले वगैरे सर्व असतात आणि बाजूला गार्डन पण आहे. तुम्ही बाहेरचा परिसर पाहू शकता. आणि ते थोडंसंच पुढे गेलं की ते मंदिर आहे. या मंदिराचं तुम्ही दर्शन नक्की करू शकता. गोटनदेवचं हे मंदिर आहे आणि बाजूला गार्डन मस्त बनवलं आहे मंदिर एकदम. गेलो असतो पण आता आंघोळ नाही केली म्हणून. आणि सुशोभीकरण मस्त झालंय स्टेशनचं. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पण बघा तुम्ही, नीट अँड क्लीन आहे खूप. झाडं वगैरे लावलेली आहेत, छान वाटतं एकदम. आणि तुम्ही हे I love कणकवलीचा बोर्ड बघू शकता. या ठिकाणी बरेच पब्लिक फोटो काढत असतात. लोकांना इथे कंट्रोल नाहीत फोटो काढायला, एवढा सुंदर बनवलं आहे. मित्रांनो, अभिषेकची वाट बघूया आता, कारण थंडी पण खूप जास्त आहे आणि अजून अंधार आहे. त्याला बोललो थोडं लेटच ये. आणि तुम्ही स्टेशनचा परिसर बघा, खूपच शांत आणि खूप भरपूर पब्लिक उतरते आपल्या कणकवलीला. अरे हे काय गौरेडा, आपल्या आवडीचा प्राणी बघा इथे गौरेडा तुम्ही कणकवली रेल्वे स्टेशनच्या बाजूला बघू शकता. ओरिजिनल केवढा असेल तुम्ही गेस करा. मित्रांनो, गौरेडा पश्चिम घाटामध्ये जास्त वावर आहे. कणकवली, कुडाळ या साईडला जास्त गवे बघण्यात येतात, कोल्हापूर मार्ग वगैरे. त्याच्यामुळे आपल्या पट्ट्यातला सर्वात महत्त्वाचा प्राणी आहे. नुकसान पण तेवढंच करतो. कणकवली रेल्वे स्टेशनवरती आहे आता, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, बाजूला लहान पोरांची विंदांची राणीची बाग आहे, तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर. आणि हरिण पण आहे या ठिकाणी. आणि थोडंसंच पुढे गेलो होतं आपल्याला आपल्या इकडचा अजून एक महत्त्वाचा प्राणी बिबट्या तुम्ही बघू शकता. इकडे बिबट्या पण आहे आणि खूप असं उभे उभं वाटतो एकदम. लहान पोरांसाठी बगीचा मस्तच बनवला एकदम. हरणा बघा, हरणा.
मित्रांनो, हे बिबटे पण आपल्या भागामध्ये खूप आढळतात. तर एकदम हुबेहूब प्रतिकृती बनवलेली आहे बिबट्याची. या ठिकाणी फोटो काढण्यासाठी खूपच छान आहे. आता अंधार असल्यामुळे एवढं काय वाटत नाही आहे छान, पण तुम्ही सकाळी नक्की या.
मित्रांनो, आता अभिषेकची वाट बघूया. अभिषेक येईल आणि त्याच्यानंतर बाईकवरनं जाऊया आपण. अं, येईल तो थोड्या वेळात. खूपच बेकार प्रवास होता एकदम, अं, नको नको झालाय. जनरल डब्याची हालत एवढी बेकार आहे की काय सांगू नाही शकत. खूपच बेकार हालत होती. अक्षरशः किड्या मुंग्यांसारखी हालत आहे जनरल डब्यामध्ये. आणि कोकण रेल्वे प्रशासनाने नक्की लक्ष द्यायला पाहिजे जनरल डब्याकडे खास करून. मित्रांनो, थंडी खूप आहे, त्यामुळे अभिषेकला लेट झालं आहे. बघूया कधी येतो. जवळजवळ वीस मिनटं झाले बसलो आहे मी इकडे. हम्म, येईल तो, कारण अं, थंडी खूप असल्यामुळे मीच त्याला बोललो थोडं लेट ये. तोपर्यंत आपला स्टेशनचा स्टेशनचा शूट झाला आहे. बघू अभिषेक आल्यावरती निघूया आपण. इथपर्यंतचा प्रवास खूप खडतर होता. आता अभिषेक आल्यावरती आपण अं, खरं तर हालत खूप बेकार झाली आहे. बाईकचे जास्त शूट नाही घेऊया आपण, डायरेक्ट गावातच जाऊया. आणि येणारे व्हिडिओ सगळे तुम्हाला कोकण सिरीजचे बघायला मिळतील बॅक टू बॅक. खूप मजा येईल तुम्हाला. अं, असे शेवटपर्यंत बनून राहा. मित्रांनो, अभिषेक आलाय सकाळी सकाळी खास फुल पॅक होऊन आलाय. बाबा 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 लाजता.
मित्रांनो, आता निघालो आहेत आपण कणकवली रेल्वे स्टेशनच्या बाहेर आणि आता तुम्ही रस्ता एन्जॉय करा.
माका घराकडे पर्यंत साडेबारा
हा मुंबई गोवा महामार्ग आहे आणि आता गड नदीवरनं आपण चाललेलो आहोत. धुकं खूप आहे आणि खूप प्रचंड थंडी आहे. मित्रांनो, हा रेल्वे फाटक आहे आणि आपण कळसुली मार्गे जाणार आहोत भडगावला. अ, रेल्वे फाटक बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, थोडा वेळ रस्ता एन्जॉय करा तुम्ही. खूपच धुकं आहेत रस्त्यांमध्ये. धुकं आहेत की मजा घे. बाप रे बाप,
चालू कर.
काय ठरवलंय सगळं.
खाली कळसुली आणि
खाली कळसुली.
समजला? हा, पूर्ण भडगाव पर्यंत गाडी बंद केली जातली, पण एका सेन्सरच ना, त्यामुळे गाडी बंद करून उतराक लावता नी.
हा, अच्छा.
मंदिरात पोचलो.
देवळाचं काम कधी करतलास रे?
झालं, चालू हा.
मित्रांनो, पोचलोय आता भडगावला आणि आतमध्ये जाऊया. चला, इली बाहेर. काय गो, जागी हस? पडलं सरप्राईज.
आमका माहिती आधी.
हो, माहिती होता.
तुम्ही येतास हे सांग ना माका, मम्मी पडल्यावर गेल्यावर, मम्मी पडल्यावर गेल्यावर सांगता.
भारी उल्लू बनवलं पण. सरप्राईज. फायनली पोहोचलोय आपण. आता आराम वगैरे करूया. बाकीचे व्हिडिओ नंतर येतील आता. चला, बाय.